नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मनोज जरांगे पाटलांची सरकारला भीती काय? सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मराठा समाजाला आम्ही आरक्षणाबाबत शब्द दिला आहे, त्यामुळे जरांगेंनी उगाच आंदोलन करण्याची भूमिका घेऊ नये. सरकार आरक्षणाबाबत सकारात्मक असताना आंदोलनाच्या पावित्र्यात जाण्यापेक्षा सामंजस्याची भूमिका घ्यायला हवी, असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनोज जरांगे पाटलांना केले आहेत. मराठा आरक्षणासाठी शनिवारपासून मनोज जरांगे पाटील यांचा पायी मोर्चा निघणार आहेत. 26 तारखेपासून मुंबईत उपोषण करण्याचा निर्णय जरांगे पाटलांनी घेतला आहे. या मोर्चासाठी राज्यातून कोट्यवधी लोक मुंबईत दाखल होतील अशी भीती सरकारला आहे. त्यामुळे मुख्यमंत्री शिंदेंनी जरांगे पाटलांना मोर्चा टाळण्याचं आवाहन केलं असून आरक्षणाबाबत सकारात्मक असल्याचं सांगितलं आहे. शिंदे साहेबांचा शब्द मराठ्यांनी कधीच खाली पडू दिला नाही. खरा दोष त्या मंत्र्यांचा आहे जे उपोषण सोडण्यासाठी आले होते. आमचे प्रश्न सोडवण्यासाठी जबाबदारी ही नेत्यांनी होती. हे नेते आता कुठे गेले आहेत, असा सवाल करत जरांगेंनी मुख्यमंत्र्यांच्या आव्हानाला उत्तर दिलं आहे. आम्ही किती दिवस समाजाची भूमिका घ्यायची? या समाजासाठी आम्ही सरकारला 7 महिने दिले होते, परंतु आम्ही अजून किती वेळ द्यायचा? समाजाने त्यांच्या शब्दाचा मान सन्मान ठेवला आहे. न्यायासाठी आता आम्ही मुंबईकडे निघणार आहोत, अशी भूमिका जरांगेंनी मांडली आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? खरोखरच मनोज जरांगे पाटील व मराठ्यांच्या आंदोलनाला आता सरकार घाबरले आहे का? आपली प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.